माकपचं राज्यस्तरीय अभ्यास शिबीर सोलापुरातील कुंभारी इथं उत्साही वातावरणात सुरू झालं. लाल झेंडे आणि लाल सलामीच्या गगनभेदी घोषणांनी रेनगर दणाणून गेलं.
भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीचं राज्यस्तरीय 3 दिवसीय अभ्यास शिबीर उत्साही वातावरणात सुरू झालं. शुक्रवारी या शिबिराचं उद्घाटन माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी लाल झेंडा फडकावून शहीदांना अभिवादन करण्यात आलं. प्रजा नाट्य मंडळाच्या कलावंतांनी क्रांतिकारी गीतं सादर केली. या प्रसंगी जोरदार घोषणांनी रेनगर परिसर दणाणून गेला. या प्रसंगी माकपचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मंचावर केंद्रीय समिती सदस्य बादल सरोज, राज्य सचिव डॉक्टर अजित नवले, राज्य सचिव मंडळ सदस्य विजय गाभणे, ॲडव्होकेट M. H. Shaikh, Sunil Malusare, Shailendra Kamble, Kiran Gahla, जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन सत्राचं अध्यक्षस्थान राज्य सचिव मंडळ सदस्य शुभा शमीम यांनी भूषवलं. राज्य सचिव डॉक्टर अजित नवले यांनी प्रास्ताविक केलं, तर ॲडव्होकेट M. H. Shaikh यांनी प्रतिनिधींचं स्वागत करून दिवंगतांना आदरांजलीचा शोकप्रस्ताव मांडला. सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं डॉक्टर अशोक ढवळे आणि बादल सरोज यांचा सोलापुरी श्रमिकांच्या श्रमाचं प्रतीक असलेली चादर देऊन सत्कार करण्यात आला.
एक अडचणी आहेत या देशामध्ये प्रचंड प्रमाणात. आज माझ्याकडे येऊन महिला रडती, पण निवडणुकीमध्ये हिंदू हिंदूकडे गेला, मुस्लिम मुस्लिमकडे गेला. हे सोलापुरामध्ये फार मोठं चॅलेंज आम्हाला स्वीकारावं लागणार आहे. केवळ सोलापूरचं नाही, हा महाराष्ट्राचा आहे, देशाचा प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला सगळ्याला अभिवादन करत असताना आपण लढूया. एक ना एक दिवस लाल किल्ल्यावर लाल झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा.
उन्होंने राजसत्ता जो दो की थी, एक तो जो चर्च था उसकी और जो राजा था उसकी, ये दोनों मिलकर जिस तरीके से यूरोप की पूरी की पूरी मनुष्यता के विकास को बाधित कर रहे थे, उसके खिलाफ एक आंदोलन विकसित हुआ, जिसे कहा जाता है ज्ञानोदय का आंदोलन. और उसने पहली बार में दुनिया में कहा कि नहीं, तर्क के जरिए, फैसला किया जाना चाहिए। उन्होंने कहा कि हर मनुष्य का अधिकार है मनुष्यता के आधार पर अपने जीवन को काटना, उसके जीवन के बारे में कोई फैसला ऊपर से नहीं लिया जाना चाहिए, हर मनुष्य को अपने विकास के लिए अवसर देना चाहिए। तो लोकतंत्र की बुनियाद वहीं से निकल कर आई, सोच विचार की सुसंगठित अभियान वहीं से निकल कर आया और उसने पूरी दुनिया भर में एक चमत्कारी भूमिका निभाई, जिसे हम कहते हैं कि सामंतवाद के खात्मे के बाद नई नई विचारधाराएं पैदा हुई और नए नए तरीके की राज प्रणालियां भी विकसित हुई, जिनमें से सबसे विकसित राज प्रणाली का नाम था सोवियत संघ में समाजवादी क्रांति के बाद बना हुआ ढांचा।
हे जे अत्यंत महत्वाचा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प, याचं नियोजन मनामध्ये करून याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं हे साधं सोपं काम नव्हतं, परंतु हे काम हे या सोलापूर जिल्ह्यातल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने, सीआयटीयूनी, इतर सर्व जनसंघटनांनी, नेते कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करत आणलेलं आहे. यासाठी अभिनंदन करावं तेवढं कमीच होईल, कौतुक करावं तेवढं कमीच होईल.